आर्थिक दुर्बल घटकांमधील शिष्यवृत्ती परीक्षेत Kolhapur जिल्हा राज्यात अव्वल स्थानी आलाय. जिल्ह्यातील एक हजार सातशे तीन विद्यार्थी गुणवत्ता यादीत झळकले आहेत. शिवाय सारथी संस्थेच्या शिष्यवृत्तीचा लाभ मिळणार असल्यानं या विद्यार्थ्यांना मोठा आर्थिक आधार मिळणार आहे. नववी ते बारावीपर्यंतच्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मराठा आणि कुणबी विद्यार्थ्यांसाठी ही शिष्यवृत्ती असून त्यातून केंद्राकडून दरवर्षी बारा हजार रुपये आणि सारथी शिक्षण संस्थेकडून नऊ हजार सहाशे रुपये प्रत्येक विद्यार्थ्याला मिळणार आहेत. राजर्षी छत्रपती शाहू महाराज, कर्मवीर भाऊराव पाटील यांनी बहुजन समाजासाठी शिक्षणाची दारं खुली केली, तर महात्मा jotiba फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली. केंद्र शासनाच्या वतीनं मराठा आणि कुणबी समाजातील विद्यार्थ्यांसाठी, आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांसाठी राष्ट्रीय शिष्यवृत्ती योजना सुरू आहे, तर राज्य शासनाच्या सारथी संस्थेच्या वतीनं स्वतंत्र शिष्यवृत्ती दिली जाते. नववी ते बारावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना केंद्र सरकारकडून दरवर्षी बारा हजार रुपये तर सारथीकडून शिष्यवृत्ती पात्र विद्यार्थ्याला दरवर्षी नऊ हजार सहाशे रुपये चार वर्षासाठी मिळतात. बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी या दोन्ही शिष्यवृत्तीसाठी Kolhapur जिल्ह्यातील बहात्तर केंद्रांवर परीक्षा झाली. त्याला जिल्ह्यातून सत्तावीस हजार चारशे सदतीस विद्यार्थी बसले होते. त्यापैकी एक हजार सातशे तीन विद्यार्थी गुणवत्ता यादीत आले असून Kolhapur जिल्ह्यानं राज्यात अव्वल स्थान मिळवलंय. करवीर तालुक्यातील सडोली खालसा इथल्या रा बा पाटील विद्यालय आणि हळदी इथल्या माध्यमिक शाळेतील छप्पन्न विद्यार्थी शिष्यवृत्ती धारक बनले आहेत. मुख्याध्यापक S V Kurne, Sadhana Patil, A B Panhalkar यांच्यासह सर्व शिक्षकांच्या परिश्रमातून विद्यार्थ्यांनी हे यश मिळवलं आहे. सर्व शिक्षकांनी विद्यार्थ्यांकडून दररोज तीन तास जादा अभ्यास करून घेतला. शासनाकडून मिळालेल्या या शिष्यवृत्तीचा सदुपयोग करून उच्च शिक्षणाचं स्वप्न पूर्ण करू असा विश्वास शिष्यवृत्तीधारक विद्यार्थ्यांनी व्यक्त केला.
या यशामध्ये आम्हाला मार्गदर्शन करणारे श्री पन्हाळकर पन्हाळकर सर, मुख्याध्यापक sir S S Patil madam इत्यादींनी आमचा वर्षभर खूप सराव केला. त्यामध्ये आम्ही एक्स्ट्रा क्लास घेऊन प्रश्नपत्रिका सोडवल्या व जादाचे स्वतः स्वयं अध्ययन करून सा सातत्याने प्रयत्न करून स्वतः यश संपादन केले.
अभ्यासामध्ये आम्ही सातत्य ठेवल्यामुळे आम्हाला यश मिळाले. या यशा या हे यश आम्हाला प्राप्त करण्यासाठी ए बी पन्हाळकर सर, आमचे मुख्याध्यापक कुरणे सर यांनी आम्हाला खूप मार्गदर्शन केलं आणि एक्स्ट्रा क्लासेस ते शनिवार रविवारी त्यांनी खूप आमच्यासाठी मेहनत केली, त्यामुळेच आम्हाला हे यश प्राप्त झाले.
हातकणंगले तालुक्यातील शिरोली हायस्कूलमधील विद्यार्थी सिद्धी गोंदने, विद्यासागर कांबळे, अनुष्का पोवार, श्रावणी पाटील यांच्यासह पंधरा विद्यार्थ्यांनी या शिष्यवृत्ती परीक्षेत घवघवीत यश संपादन केले. त्यामुळे शाळेत आनंदोत्सव साजरा झाला. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांची गावातून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली, तर काही पालकांनी आपल्या पाल्यासह मोटरसायकल रॅली काढली.